हवेली या गाडीला निकाल दिला जातोय. मन्या आणि चित्ता. आणि पहिला निकाल कॅन्सल आहे. पहिला निकाल दिला होता पशुसेवा मेडिकल रुद्रसागर धापटे. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक त्रेपन्न सुटला आणि त्रेपन्न मध्ये एक बाद झाला, दोन बाद झाला. इकडं आठ गाड्या पळतायत, आठ जणांच्यात लढत चालू आहे. अतिशय सुंदर अशा गाड्या पळतात. आड्याल भवानी पड्याल स्वराज आणि मध्ये सोन्या, तिघात लढत झाली. वळा मागे लगे चोपन्न वळवायचंय आणि गाड्या सोडून येणार, बाहेर न चालत यायचंय. गाडी क्रमांक त्रेपन्नचा निकाल आहे. आज क्रमांक तीन वर धावली गाडी विठ्ठल मदने नियोजनाचा बादशाह करंजे या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचा चालकाचं अभिनंदन. मालक बैलाची नावं सांगून जा.